चला तर मंडळी, सर्वांना राम राम आणि नमस्कार. आपल्या सर्वांचे या ठिकाणी आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कुठं आलो आहोत, तुम्ही मागलचं या ठिकाणी बॅनर पाहून किंवा वरती शाळेचं नाव पाहून आपण ओळखू शकता. आमची लहानपणीची जिल्हा परिषद शाळा लामजनची, म्हणजे जिथे आम्ही शिकलो त्या ठिकाणी आम्ही म्हणजे मी आणि आमचा मित्र परिवार, आमची गजानन सुद्धा म्हणजे आम्ही आलो. तर याचं महत्वाचं कारण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जिल्हा परिषद प्रशाला लामजना यांच्यातर्फे बाल आनंद मेळावा म्हणून सुंदर असं या ठिकाणी आपण पाहत असाल तर जे काही लेकराला भविष्यासाठी खाणं म्हणजे एक बिझनेस थोडक्यात, यासाठी शिक्षकांचा अट्टाहास असतो की बाबा पुढे भविष्यामध्ये तुम्ही काही बिझनेस करू शकाल यासाठी किंवा सुंदर असा व्यवसाय कसा करू शकाल यासाठी केलेला प्रयत्न म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बाल आनंद म्हणजे स्वतःची खरी कमाई का असते ही या ठिकाणी आपल्याला आता लेकरामार्फत बघायचं मित्रांनो. तर चला आपण जाऊ आपल्या जिल्हा परिषद शाळेत. चला तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पालकांची किंवा घराची सही करायची या ठिकाणी. तर म्हणजे एंट्री म्हणजे हजर कोण झालं काय नाही म्हणून ते आपल्याला एंट्री करायची. आता सध्या आपले माता बहिणी लेडीज करत आहेत, त्यांची एंट्री झाल्याच्या नंतर लगेच आपण या ठिकाणी एंट्री करू, पाहू कसं आहे काय नाही. चला या. नाही करावं लागतंय. तर या ठिकाणी पाहू शकता कॉन्फिडन्स विद्यार्थ्यांचा खूप असा कॉन्फिडन्स आहे. जाताना आणि येताना करायचं का? येताना येताना नाही. चांगली गोष्ट आहे, खूप असं चांगलं या ठिकाणी काम आहे. पूर्ण नाव टाकायचं का? चला या ठिकाणी माझी तर एंट्री झाली. सुदामजी तुमची एंट्री करा. सुदामजी एंट्री या ठिकाणी करत आहेत. तेव्हा सुदामजीला डायरेक्ट पान नवीन वा सुरुवातीला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुदामजी. ओ आंबुरे संदीप सिग्नेचर सुरेश, ठीक आहे, पूर्ण नाव टाकत चला. आता इथून आपल्याला मध्ये एंट्री करायचं. चला, आज लेकराला ही सुंदर असं नियोजन करण्याचं मागचं कारण काय?
खर तर लामजना जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून लहान वयापासूनच विद्यार्थ्यांना आपल्या पायावर कसं उभा राहण्यासाठी प्रयत्न करता येते, शैक्षणिक असेल, सामाजिक किंवा व्यावहारिक, या सगळ्या गोष्टीचं जिल्हा परिषदच्या शाळेमार्फत विद्यार्थ्याला मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि स्वतः करून अनुभव घेण्याचा आमच्या शाळेच्या मानस आणि आमच्या सर्व शिक्षकाच्या प्रयत्नातून आता हा बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि गावातील पूर्ण पालक, नागरिक, प्रतिष्ठित अ, मंडळी यांचा चांगला प्रतिसाद आणि आमच्या विद्यार्थ्यांना अशीच पाठीवर पाठीवर थाप देऊन पुढील वाटचालीसाठी गावातील पालक नागरिक शुभेच्छा देत आहेत आणि यामधून विद्यार्थ्यांचा मोठा उत्साह वाढत आहे. आणि सर्व हे आयोजन केल्याबद्दल सर्व शिक्षकाचे मी शालेय समितीचा अध्यक्ष म्हणून त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि असेच आमच्या शाळेमध्ये नवीन नवीन उपक्रम राबवावा त्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्हाला काय वाटते, विद्यार्थी असं म्हणजे कमी वयामध्ये विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता येतो यासाठी केला जी हा प्रयत्न आहे ती पुढे चालून काय उपयोग पडणार आहे यांच्या असं वाटतं तुम्हाला भविष्यात?
सध्या इंग्लिश स्कूलचं फॅड आहे, त्यामुळे लेकरांना फक्त घोकंपट्टीकडे ल- शाळेंचा उद्देश असतो, फक्त टक्केवारी हा एक उद्देश असतो. पण जिल्हा परिषद शाळा जी आहे ती विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करते. या लहान वयामध्ये विद्यार्थ्यांना देवाणघेवाण, व्यवहार या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित जाणीव व्हावी म्हणून हा आनंद मेळावा आहे. यातून आनंद तर मिळतोच, लेकर व्यवहार शिकतात आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरामधली वस्तू किंवा आपल्या दुकानातली वस्तू असो, कुठलीही वस्तू कशी विकायची, त्याचा कसा आपण मोल पब्लिक करायची, पब्लिसिटी करायची, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज मिळावं म्हणून हा उपक्रम आहे. एक शिक्षक या नात्यानं या उपक्रमाविषयी आम्ही जो राबवला त्याला गाववाल्यांनी सुद्धा खूप छान प्रतिसाद दिला. आपण जी ही गर्दी पाहताय ती या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून ही गर्दी आहे. तर सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून शाळेच्या वतीनं शिक्षक या नात्यानं मी सर्वांचे खूप आभार मानतो आणि विद्यार्थ्यांचे या लहान वयामध्ये या अ, कामाबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. आपण ही मुलाखतीद्वारे आमचं हे शाळेचं कार्य जगासमोर आणलं त्याबद्दल आपले धन्यवाद.
चला, धन्यवाद. अतिशय छान पद्धतीनं आपल्या गुरुजींना या ठिकाणी सांगितलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सुंदर असं या ठिकाणी बरेच जण पा- पालक यांचे या ठिकाणी आले आहेत. तर आपण त्यांना विचारू डायरेक्ट की बाबा कसं वाटतंय किंवा स्वतः लेकरं असं या ठिकाणी करत असताना कसं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही खूप छान अं, मुलांनी केलेलं आहे. मुलांमध्ये खरंच काहीतरी श- शिक्षणामधून म्हणजे बाजार बाजार करून म्हणजे काहीतरी विक- विक्री करून आपल्याला काहीतरी प्रगती करता येईल, काहीतरी म्हणजे आपल्याला कसं विक्री करता येईल, आपल्याला पैसे कसं कमवता येईल, हे लेकरांना चांगलं नॉलेज भेटते. आणि खूप सुंदर असा कार्यक्रम सरने निभावलेला आहे वर्ग शाळेमध्ये आणि खरंच खूप छान गिराईक म्हणजे लेकरं चांगलं करते आणि पैसे पण अं, व्यवस्थित देतात, वापिस देतात देते माल पण चांगलं विकते. आमचं घ्या आमचं घ्या म्हणून गावात खरंच खूप छान अनुभव आला, म्हणजे लेकरांना पण चांगला अनुभव आला आणि व्यवस्थित गिराईक करते.
चला, तुम्हाला काय वाटतंय ताई, म्हणजे लेकरं एवढं असं एवढ्या लहान वयामध्ये डिरिंग करून व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये उतरतात, त्याच्यामध्ये असं काय वाटतंय नेमकं बाबा?
सेलिंग करतात.
पुढे चालून भविष्यात?
शा- शाळेतील ज्ञान शिक्षक देतात, पण व्यवहारिक ज्ञान पण शिक्षक देऊ लागले, हे खूप चांगलं वाटलं मला. बस झालं, तेवढंच.
तर अं, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय उत्साहामध्ये पालकांचे आई वडील की बाबा आपला लेकरू किंवा आमचं जे घरचा किंवा आजोबाचा आमचे विद्यार्थी आहेत ती एक चांगला कमी वयामध्ये एवढा कॉन्फिडन्स हे खूप महत्वाचं आहे. आमच्या लामजना नगरीचं भाग्य म्हणा हरकत नाही, कारण खूप छान छान शिक्षकामार्फत असतील किंवा हा अतिशय छान असं एनर्जी शिक्षकामार्फत असेल, आई वडिलाच्या प्रेमा आदर्श असेल, प्रत्येक गोष्टीमधून त्यांचं एक डिरिंग कशी वाढता येईल याच्यासाठी सर्व या ठिकाणी प्रयत्न करतायत, ते पाहू शकता. चला धन्यवाद दोघीचे बी.
व्यवहाराबद्दल असं लहान वयामध्ये लेकरं जे आज आपली करलेल्या की व्यवहार दृष्टिकोनातून पुढे चालून असं काय वाटतं की याचा फायदा तुम्हाला असं विद्यार्थ्याला होईल?
नाही, भरपूर फायदा होणार या लेकरावाला, कारण आतापासून मार्केटमध्ये व्यवहारामध्ये पैशाची माहिती होती. आपण चांगल्या माणसासंग बोलणं, गिरायकासंग कसं बोलायचं, कोणा माणसासंग कसं वागायचं, याचं पूर्ण पूर्ण ज्ञान होऊन जाते. कारण आता सगळ्यात महत्वाचं यांचं भीम आहे, कारण हे माणसं व्यापारामध्ये कुणाला कसं बोलायची माहिती होते, ज्ञान होते. म्हणजे भीम येले की सगळ्या गोष्टी होत्या समजा. भीम मरणं जरुरी आहे या माणसाला, लेकराला. आणि ह्या असल्या व्यापारामुळं म्हणजे एवढे जे लेकर आहेत एवढं सगळ्यातच भीम मरतं, ते लय भारी काम आहे. असं हर वर्षी एक दोन चारदा करावं लागेल, म्हणजे लेकरावाचं प्रगती होत्या जबरदस्त.
अतिशय छान. कमी कमी वेळामध्ये पूर्ण असं सार या ठिकाणी या भावानं सांगितलेले आहे. चला, धन्यवाद तुमचे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पूर्ण गर्दी पाहू शकता की खूप सारी गर्दी, लामजनचा या ठिकाणी मोठा व्यापार उद्योग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. अतिशय लहान तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर कमीत कमी मला वाटते तिसरी पासूनचे विद्यार्थी, जेणेकरून यांची डेअरिंग पाहू शकता, यांचा कॉन्फिडन्स आपण पाहू शकता की बाबा किती पट यांची या ठिकाणी डेअरिंग आहे की बाबा एवढ्या म्हणजे फुल गर्दी पडलेली आहे या ठिकाणी, तरीही एवढ्या गर्दीतून त्याने खूप गिराईक जे असतं कस्टमर ते पूर्ण असं कंट्रोल मध्ये करत आहेत की बाबा पूर्ण व्यवहार यांचं एकदम सुशिक्षितपणे होत आहे. तुम्ही चला मित्रांनो, आपल्याला आता डायरेक्ट जायचंय त्यांच्याकडे आणि पाहायचं म्हणजे विचारायचे त्यांना की बाबा नेमकं कसं वाटतं की तुम्हाला विकत असताना. चला चला जरा या इकडे साईडला. हा, नाव काय तुमचं सांगा, नाव सांगा.
आराध्या अर्जुन शेळके.
काय आणला विकायला?
शाबुवडे.
कसा आहे शाबू?
दहा रुपयाला एक, पंधरा रुपयाला दोन.
छान. तर या ठिकाणी एकादश वगैरे जर कोणाची असेल किंवा एक आपली रेसिपी महाराष्ट्रीयन रेसिपी म्हणा काय हरकत नाही, तर अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी आणलेले आहेत विद्यार्थ्यांनी. तर आपल्याला पुढे भरपूर काही बघायचं आहे विद्यार्थ्यांना, आपण पाहू शकता या ठिकाणी पोहे आहेत, भरपूर काही रेसिपी या ठिकाणी आहे. मला नाव काय तुम्हाला नाव काय?
महेक.
ठीक आहे. तर अतिशय तुम्ही पाहू शकता छोटे छोटे लेकर या ठिकाणी आहेत. बघा बघा, वा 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 वा. चला नाव सांगा, नाव काय?
क्रांती महादेव कांबळे.
कितीचा वर्ग?
पाचवी.
पाचवी वर्ग. तुमचं नाव काय?
स्वरा.
वा गोड. तुमचं?
अश्विनी दीपक कांबळे.
काय आणलं तुम्ही?
पावभाजी.
चला तर या ठिकाणी पावभाजी आहे आणि तुम्ही विद्यार्थ्याचं कॉन्फिडन्स पाहत असाल, आपल्यासारखं कॉन्फिडन्स बघा. तिथं जरा वेळ आधी पूर्ण इंटरव्ह्यू घेऊ आपण. चला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राईस असेल सर्व. काय आणला तुम्ही? पावभाजी. पावभाजी या ठिकाणी आहे, तुम्ही पाहू शकता. चला या इकडे इकडे दाखवा. बघा ही तर पूर्ण पाहू शकता तुम्ही, एवढी गर्दी, एवढा झकमक, सुंदर असा लामजनचा व्यापार उद्योग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. लामजनचे पूर्ण व्यापारी मंडळ तुम्ही या ठिकाणी अशी भया बघत असाल, गबू असेल किंवा सोनारचे असतील, रतनजी, सर्व काही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. खूप मोठा व्यापार भरलेला आहे आणि सर्व लामजनचे आमचे व्यापारी मंडळ या ठिकाणी शाळेमध्ये आले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्याचं प्रोत्साहन वाढावं ह्या हेतूने आलेले आहेत मित्रांनो. चला तर मित्रांनो जाऊया आपण या.
चला नमस्कार मॅडम. तर ही करण्यामागाचा हेतू काय आम्ही सांगू शकाल का? युवा विद्यार्थ्याला पुढे चालून भविष्यामध्ये एक व्यापाराच्या हेतून आपल्याला काय वाटतंय असं?
त्यांना बाजाराचा हिशोब तर कळते, पैशाचा हिशोब, बाजारात कसं वागायला पाहिजे, आपला वस्तू कशी विकली पाहिजे, हे तर कळलं त्यांना.
तर
चातुर्य क्लिअर होते.
हा, तर कमी वयामध्ये पुढे चालून आयुष्यात त्यांची डेअरिंग, त्यांचा व्यवहार एक कसा असावा किंवा चार माणसं एकदम आले तर आपल्याला गिऱ्हाईक कसं कंट्रोल करता येऊ, यासाठी केलेला हा अट्टहास आहे. तर खूप छान असं आमच्या जिल्हा परिषद मध्ये या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर भरपूर गावातले व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत, जेणेकरून सर्व आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. चला तर या ठिकाणी आमच्याच बहिणी गिरे मॅडम, तर त्यांनी या ठिकाणी आता सध्या शिक्षक या पदावर जो आहेत, तरी त्यांना आपण विचारू की नेमकं ही जी यांची आताची डेअरिंग आहे किंवा यांचा आज जी आपण केलेली यांच्यातर्फे थोडक्यामध्ये व्यवहाराची जत्रा, तर याचा भविष्यामध्ये यांना काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
आज जिल्हा परिषद प्रशाला लामजना आयोजित बालानंद मेळावा नगरी आयोजन आम्ही केलेलं आहे. तर यातून मुलांना नक्कीच ते भविष्यामध्ये एक चांगला बिझनेस करू शकतील, उद्योगामध्ये त्यांची प्रगती होईल, व्यवहार ज्ञान वाढेल त्यांचं आणि संवाद कौशल्य पण वाढेल आणि त्यातून पुन्हा त्यांना एक जग जगण्याचं एक साधन म्हणून त्यांना एक बिझनेस कसा चालवायचा आणि कोणता आपण प्रोडक्ट कसं विकू शकतो एक कौशल्य त्यातून हे शिकू शकतील आणि त्यांची उपजीविका पण बघू शकतील. Thank you.
तुम्हाला काय वाटतंय?
खरं शिक्षण म्हणजे फक्त वाचन, लेखन, गणन म्हणजे शिक्षण नाहीये, तर मुलांना हे व्यवहार कौशल्य सुद्धा आलं पाहिजे. व्यक्तीमध्ये असलेल्या बोधात्मक, भावात्मक आणि क्रियात्मक अंगांमधल्या उत्कृष्टतेचा विकास म्हणजे शिक्षण आहे. म्हणून हे मुलं कृतिशील व्हावे, कधी उपाशी राहू नये किंवा कोणतंही काम श्रेष्ठ नाही आणि कोणतंही काम कनिष्ठ नाही, कोणतंही काम करायला त्यांनी लाजू नये, यासाठी आम्ही हा उपक्रम केलेला आहे. आणि याच्यामध्ये मुलांचं संभाषण कौशल्य वाढत आहे, व्यवहार कुशलता वाढत आहे, मुलं एकमेकांशी सहकार्याने वागत आहेत, म्हणजे सामाजिक सुद्धा त्यांचा हा याच्यातून विकास होत आहे. त्यामुळे हा उपक्रम हा मुलांसाठी भविष्यामध्ये खूपच उपयुक्त असा ठरणार आहे.
बाल आनंद मेळावा हा आमच्या शाळेमध्ये आज आयोजित करण्यात आलेला आहे. तर मुलांना व्यवहार कसा करायचं, तसंच सभाधीटपणा, प्रत्येकाशी कसं बोलायचं, ही सगळी माहिती ह्या बाल आनंद मेळाव्यातून मिळते.
धन्यवाद. खूप असं कमी वेळामध्ये खूप छान असं मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे आभार. चला तर या ठिकाणी सुदामजी खाऊ पाहू शकता, आमची सुदामजी एक एकला खावलेल्यात आम्हाला सोडून, हे चुकीचं आहे तुम्ही आणि आम्हाला दुसरं खायचे की. चला.
ए, राईस आहे म्हणले का? करता का? दहा रुपयाला प्लेट आहे. आहे का? एक प्लेट द्या. या ठिकाणी पाहू शकता. चला, कसं आहे दहा रुपयाला प्लेट? तर छोटे छोटे लांब त्यांचे आमचे व्यापारी मंडळ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पूर्ण येतो तुम्हाला, येतो थांब. याच्या धावा तिकून येतो हो, बस झालं. तर मित्रांनो, दहा रुपयाला प्लेट बरोबर आहे का? तर लामजनचा राईस आमचा खूप प्रसिद्ध व्हावा, कारण जसं निलंगा राईस आहे तसं लामजना राईस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर आता आपण या ठिकाणी लावतो, याला टेस्ट करतो कसा आहे राईस. हा राईस मग हम्म. छान राईस केलेला आहे, मस्त आहे मित्रांनो. किती दिले? हा, दहा रुपये. तुमचं भाव आहे. बरं झालं, बंद करा व्हिडिओ. तर आपण पाहू शकता कसं वीस रुपये प्लेट आहे म्हणे. हा, दहा रुपये प्लेट. सर्वात स्वस्त खायचं ठिकाण म्हणजे लामजनचा बाजार. कारण तुम्ही पाहू शकता दहा रुपयाला पुरी भाजी कुठे भेटते रे? कुठंच भेटत नाही. चौथा नंबर एक आहे का? भाजी जरा जास्त दिला, भाजी कमी कमी देत जा, कारण पुऱ्या दोन आहेत म्हणजे पुरीच भाजी द्यावं लागेल नाही. चला, छान असं पुरी भाजी झालेली आहे. आपण टेस्ट करू. पंधरा रुपयाला वडापाव म्हण दहा रुपयाच्या युगामध्ये. हम्म. छान अशी चव, सुंदर असा वडापाव या ठिकाणी आहे. कमी किमतीमध्ये पोटफुल. आज काय हवा खावा आहे आहे का सुद्धा पैसे कमी, खाणं जास्त. जर सांगा विद्यार्थ्याचं कसं कसं वाटलंय का नाही कॅमेरा आपल्या चांगलं नाही का? खाण्यात व्यस्त आहे सुद्धा.
मधून खुर्च्यांचे खुर्च्यांमधून बस बाबा, ध्यान ठेवून अवघड आहे आमचं.
तर चला मंडळी, आता आपण जाणार आहोत आपले इथे घरचे संभाजीराजे संभाजीगिरी यांच्याकडे पाहणार आहोत. जरा एक या ठिकाणी आमचे शंभू बघा, तुम्ही पाहू शकता खूप लहान वयामध्ये त्या ठिकाणी काय आहे, शेंगदाण्याचे लाडू पाच रुपयाला, शरीरासाठी उपयुक्त असा असणारा लाडू, तेलकट न खाता शुद्ध लाडू खायचं म्हणून आता या ठिकाणी मी आलो शंभू सोबत. शंभू कसा आहे? होय अरे या तुम्ही घ्या हो.
चला दोन लाडू द्या. तर या ठिकाणी सुदामजीने दोन लाडू घेतले, पैसे देऊन दहा रुपये. मी सुदामजी आता खाणार आहोत. हा चला
तुम्हाला पैसे
कुणाचे? चला तर चेक करू आपण लाडू खाऊन कसं आहे काय नाही. छान लाडू झाले आहेत मित्रांनो. उपयुक्त असं तर या ठिकाणी आपण पाहू शकता पकोडे. तर आपण त्यांना thank you. काय कॅमेरा सांगा. मंचुरियन आहे, तर मंचुरियन आहे म्हण दहा रुपयाला प्लेट आम्हाला पडले. हा हा तर अतिशय छान चव आपल्याला पाहायला भेटते. स्वस्त म्हणजे लामजना. चला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आमचे विष्णू सगर आले, रुद्र मेडिकलचे मालक. विष्णूला म्हणले की चला एकदा आपण डबल फिरू, कारण आम्ही अगोदर मी सुद्धा आपलं तीनदा फिरवतो, तरी विष्णूच्या खातीर म्हणजे जागर असतो आम्ही या ठिकाणी आलो. विष्णू कसं वाटतं लेकरात उत्साह
मस्त वाटतं एकदम.
आहे का नाही? तर अतिशय छान उत्साहामध्ये आता ही जी आम्ही थांबलेलो आज इथं सध्या विष्णू तर्फेच आहे, तुम्ही पाहू शकता.
बरोबर नाही भाऊ?
हा छान छान सुंदर
बरोबर नाही का
एकदम मस्त.
सर. विद्यार्थ्याला कमी वयामध्ये डेअरिंग, व्यवहाराचं ज्ञान.
नाही नाही, आणि मी भरपूर वेळा ठिकाणी बघितलो.
अजून यांच्यामध्ये मी काय सांगितलं होतं, किलोचा फक्त दगड घ्या, शेतातला भाजीपाला आणा.
हा हा हा
एखादी पालक राहते, मला पाव किलो दे म्हणल्यावर मग ते एका किलोतून पाव किलो कसं काढून द्यावं, त्याच्यात मी ते सांगितलं होतं याला सर, सांगितलं होतं का त्यांनी आणायला पाहिजे होतं.
करावं का मग?
हो, सगळं सांगितलं होतं कल्पना, काय काय करायचं काय काय नाही ते.
अरे ज्याच्या घरी भाजीपाला आहे त्याला सुचवून त्याला म्हणजे जमलं असतं, आणलं बी असतं ना.
हा सांगितलं होतं. हो हो हो. त्याच्यातून त्याला मापन बी कळावं.
कारण मारो हा तिले महत्वाचं आहे.
काही पालक आहेत, मला एवढं नका तेवढं द्या म्हणतात, मग ते कसं द्यावं ते डोकं चालावं असं.
हम्म हो ना. खूप छान आहे गोष्ट.
आणि ग- प्रो- लोकांचा प्र- हे पण प्रतिसाद पण चांगला आहे.
प्रतिसाद
हम्म होय का? प्रत्येक घरातून आले कोण ना कोण.
हो, आमचा नवीन आल्या स्टॉप नंबर एक यायचा.
हो मला असं वाटलं सर की जागा कमी पडली आहे. काहीच नाही, जागा कमी पडली आहे.
नाही कसं आहे, उन्हाळ्याचं आता ऊन दुपारून कडक लागलेलं आहे. मग आमचा सगळा स्टॉप आता फिरलेला, कुणाला चक्कर आले हे आले.
हा
आमचं बाहेर होतं, बाहेर एक तर ऊन आणि वारं सुटलंय.
सर बाहेर जमलं असतं सर. मग का असं किती पट्ट्या टाकायला लागल्या असत्या मंडपाच्या,
नाही, हा स्टॉल जर अ, त्या-
मंडपाच्या पट्ट्या किती लागल्या असत्या
हो का भाऊ, आम्ही नवीन आहोत.
त्या शाळेवर केला असता तर
पुढच्या वर्षी आले याच्यातून काही झालेल्या चुका पुढच्या वर्षी सुधरून पुढचं बाहेर करायचं फक्त.
नाही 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 बघ, त्या शाळेमध्ये केला असता तर काय झालं?
त्यांचं का बरं हे आमचे लेकर त्या शाळेचं काय
असं म्हणणार हेच विद्यार्थी.
तसं नाही, जागा हीच विद्यार्थी हेच सर्व त्यांचं योग्य इथेच करावं लागतं.
नाही नाही नाही, आपल्या घरामध्ये कोणताही कार्यक्रम घर कसं करणं आपल्याच घरात केलं चांगलं, बरोबर आहे का?
<laughs> सुदामजी या ठिकाणी वडापाव टेस्ट करतायत आमचे, तुम्ही पाहू शकता. कसा वाटला वडापाव? छान वडापाव आहे म्हणून प्रतिसाद आहे. बरी नाद करते का, यावंच लागतंय लांब काळाच्या बाजारला. चला मित्रांनो, वीस मिनिट पोहे तुम्ही घेतला, तुम्ही पाहू शकता. आज पैसा फुल खर्च आहे, जत्रा आहे आमची आज. आमची जत्रा झाली की आमची तशी नाही जत्रा. एकदम स्वस्त बाजार, नाद करते का, यावंच लागतंय.